नमस्कार, मी पूजा, पूजा रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपल्याला सुका जवळा बनवायचा आहे. तर सुका जवळा घेतला एका भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकले आहे. पाच ते दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. मग आता त्यानंतर आपल्याला व्यवस्थित स्वच्छ चोळून कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला जवळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन पाण्यानी, कारण या जवळ्यामध्ये अतिशय घाण असते. पाहू शकता माती आहे किंवा घाणही असू शकते. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर चाळणीमध्ये मी आता हे काढून घेतलेलं आहे. आता पटकन कढईमध्ये तेल घालून घेऊया. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, कढीपत्ता घालून घेऊया. तेलावरती कांदा आणि कढीपत्ता व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूण हिरवी मिरचीचं जाडसर वाटण घालून घ्यायचं आहे. तेही छान तेलावरती परतवून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित छान परतवून झाल्यानंतर पाहू शकता कांद्याचा थोडा रंग चेंज झालेला आहे. आता त्यानंतर आपण टोमॅटो घालायचा आहे, हळद घालून घ्यायची, गॅस कमी करायचा आहे. लाल मिरची पावडर, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला घालून घ्यायचा आहे. मी नेहमी सांगते आपल्याला मसाले घालताना आपल्याला गॅस नेहमी कमीच करायचा आहे. आता मसाले व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. मसाले छान परतवून झाले की जो जवळा आपण धुवून बाजूला ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता हा जवळा जो आपण घालून घेतो आहे तोही आपल्याला सगळ्या मसाल्यांबरोबर अगदी व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी अजिबात वाढवलेली नाही आहे. पाहू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला मसाल्यांमध्ये एकजीव करून घ्यायचं जवळ्याला. आता जवळा शिजवण्यासाठी मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोकम घालायचे तीन ते चार, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. परत एकदा कढईवरती झाकण ठेवून घेऊया आपण आणि जवळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता जवळ्याला अतिशय सुंदर रंग आलेला आहे. आता शिजलाय की नाही पाहून घेऊया. पाहू शकता अतिशय व्यवस्थित शिजलेला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. अशा पद्धतीने सुका जवळा करून तयार झालेला आहे. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.